छत्रपती शिवाजी महाराज जयंती भाषण. जिजाऊंचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. जिजाऊंचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या वर्गमित्र आणि मैत्रिणींनो, आज एकोणीस फेब्रुवारी अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, युगप्रवर्तक, बहुजन प्रतिपालक, कुळवाडी भूषण, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण दरवर्षी शिवजयंती म्हणून उत्साहाने साजरी करीत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श आणि महान राजे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई होते. शिवाजीराजे लहानपणापासूनच खूप हुशार व धाडसी होते. माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार दिले होते. जिजाऊंनी त्यांना नेतृत्व कौशल्य, युद्ध कौशल्य, गनिमी कावा, युद्धनीती, शस्त्रकला, मुत्सद्दीपणा इत्यादी गुणसंपन्न बनवले होते. म्हणजेच थोडक्यात स्वराज्य स्थापनेचे बाळकडूच त्यांनी दिले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांनी वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी आपल्या मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली होती. त्यांनी तोरणा, सिंहगड, कोंढाणा यासारखे बळकट किल्ले मिळवले होते. मुघलांना सळो की पळो करून सोडले होते. शिवाजी महाराजांनी जीवाला जीव देणारे मावळे घडवले. स्वराज्य रक्षणासाठी बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, मुरारबाजी अशा मावळ्यांनी आपले प्राणपणाला लावले. शिवाजी महाराजांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक गड किल्ले जिंकले.
त्यांनी अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब अशा अनेक बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. अनेक वर्षांची गुलामगिरी नष्ट केली. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. त्यांनी सर्वांना समान न्याय दिला होता. स्त्रियांचा आदर केला होता. गोरगरीब जनतेला सुखी केले होते. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. गोरगरीब सामान्य रयतेला लोककल्याणकारी राजे मिळाले. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही इजा होऊ नये याची काळजी स्वराज्यात घेतली जाई. स्वराज्यात अनेक नवीन योजना आखल्या होत्या. रयतेसाठी सुखाचे स्वराज्य निर्माण करण्यात आले. आयुष्यातील एकही क्षण स्वतःसाठी न जगता फक्त स्वराज्य आणि रयत यांच्या सुखासाठी जगणारे जगातील आदर्श आणि एकमेव राजे, दीनदुबळ्यांचे कैवारी, रयतेचे राजे, जाणता राजा, लाडके राजे अखेर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी अनंतात विलीन झाले. छत्रपती शिवाजी महाराज हे आज प्रत्येक मराठी माणसांचा मान, अभिमान आणि स्वाभिमान आहेत. ते संपूर्ण विश्वासाठी वंदनीय आहेत. अशा या महान श्रीमंत छत्रपती शिवाजी राजेंना माझे कोटी कोटी प्रणाम. आणि शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणाशी अर्पितो आजन्म ही काया. जगदीश्वराशी जोडली ज्यांची ख्याती, प्रथम वंदितो मी छत्रपती शिवराया, मी छत्रपती शिवराया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.